सण म्हटला तर माझ्यासाठी पहिले माझं घर दिसतं आणि घराची साफसफाई दिसते.
नमस्कार, मी मधुरा शिवाय, Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चिरायु या अ, गुढीपाडव्याच्या छान गोड इव्हेंटसाठी आज मी आलेली आहे आणि त्यानिमित्ताने गुढीपाडवा छान मराठमोळ्या पद्धतीने साजरा करण्यासाठी माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी disha pardeshi. हाय
हाय, कशी आहे? मी मस्त, तू कशी आहे?
मस्त. आणि तुला भेटून मला खूप छान वाटतंय, कारण का खूप महिन्यानंतर भेटतोय आपण,
म्हणजे वर्षभरात तरी.
साताऱ्यात भेटलो होतो आपण, त्याच्यानंतर डिरेक्टली आज भेटतो.
कशी? मी मस्त, मी छान.
किती मिस करतेस आणि मालिकेला?
खूप जास्त, खूप जास्त मिस करते. येस, म्हणजे तो तो एक माझ्या आयुष्यातला एक खूप छान अ, एक भाग आहे. तर मी इतक्या इझिली मी म्हणजे विसरू शकत नाही, इझिली त्यामुळे विसरू शकत नाही.
आणि आम्ही पण तुला खूप मिस करतोय सगळे प्रेक्षक. म्हणजे नव्या दिशाला अर्थात प्रेम मिळतंय, नवी दिशा नाही, सॉरी, नवी तुळजा, नव्या तुळजाला प्रेम मिळत आहे, पण तुला पण खूप मिस करताय सगळेजण. सो मला वाटतं की तुझ्या कामाची पोच पावती आहे की तुला विसरू नाही शकत आता. बरं, आज गुढीपाडवा आहे, सो सगळ्यात आधी तुला खूप खूप शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. आणि कोणताही सण म्हटला की स्पेशली मुलींना खूप जास्त उत्सुकता असते, कारण का नवीन ड्रेस, छान नटणं थटणं असतं. दिशासाठी कोणताही सण म्हटला की काय एक साधारण काय काय असतं तिथे?
साधारण सण म्हटला तर माझ्यासाठी पहिले माझं घर दिसतं आणि घराची साफसफाई दिसते. <laughs> कारण की मी एकटी राहते. सो मला अ, काम सांभाळून साफसफाई करणं अ, म्हणजे माझं असं असतं की नाही, या दिवशी एक तर सण आहे आणि या दिवशी काहीतरी नवीन गोष्ट आपल्या घरात आलीच पाहिजे. मग ते डेकोरेशनच्या हिशोबाने असो, नवीन अं, काहीतरी सोफा कव्हर असो किंवा टेबल असो, काहीतरी नवीन असलं पाहिजे की जेणेकरून घर माझं अट्रॅक्टिव्ह असतं. तर एक तर साफसफाई आणि नवीन गोष्ट, हे पहिले दोन महत्वाचे. मग त्याच्यानंतर आपले आपले मत की लाईक मी काय घालणार आहोत, काय करणार आहोत, कुठे जाणार आहोत, आई बाबांना कधी भेटणार आहोत, तर ते सगळे सगळ्या गोष्टी टाइम टू टाइम त्या घडल्या जातात.
आता म्हणालीस की तू इथे एकटीच असतेस, पण कोणत्याही सणाला ना मला वाटतं ते कुटुंबाबरोबर ज्यावेळेस आपण सेलिब्रेट करतो ना, तेव्हा अजून खऱ्या अर्थाने आपण ते एन्जॉय करू शकतो. सो ह्या सगळ्यामध्ये अशी एखादी काही खास सणाची आठवण आहे का की घरच्यांना तू जाऊन सरप्राईज दिलेलास अचानक जाऊन?
हा हा नाही, सरप्राईजेस तर मी अ, असे एरवी देतच असते. फक्त सणांना मी कधी सरप्राईज नाही दिलं, कारण की सणांना एक कंपल्शन आहे आमच्या घरी की व्हॉटएव्हर मी माझ्या घरी पूजा करीन, आई बाबा त्यांच्या घरी पूजा करतील, आणि ती पूजा झाल्यावर एकत्र यायचं.
किती गोड आहे पण.
हा, एकत्र यायचं, भेटायचं, अर्ध्या तासासाठी का होईना, अर्धा पाऊण तास व्हॉटएव्हर. मग त्याच्यानंतर काही फॅमिली प्लॅन्स असतील, फॅमिलीला जाऊन भेटणार, फ्रेंड्सना जाऊन भेटणार, पण आधी भेटायचं. सो असं सरप्राईज नाही. हा, अगदीच मी कुठे बाहेर गेले असेल, हो हो, माझं फॅमिली इथेच असतं, तरी मी त्यांच्यासोबत राहिलोय. <laughs> तर त्यामुळे मी वेस्टर्न लाईनला शिफ्ट झाले, तर सेंट्रल लाईनला आहे. सो त्याच्यामुळे अगदीच म्हणजे तासा तासा दीड तासाचा त्यांचा डिफरन्स आहे. आणि हा, पण एक आहे की सण म्हटल्यावर आपण जायचं, भेटलंच पाहिजे.
कोणताही सण म्हटल्यावर सगळेजण एकत्र जमतात आणि मला वाटतं ज्यावेळेस सगळे एकत्र जमतात ना, लहानपणीचे आपले भरपूर किस्से निघतात. त्यातला एखादा किस्सा तरी असा असतोच असतो की तो प्रत्येक वेळेला निघतो आणि प्रत्येक वेळेला आपल्याला असं आता कुठे तो लपतोय असं आपल्याला होतं. सो तुझा असा काही किस्सा आहे का एखादा, सांगू शकशील?
हो, मला अम, मला होळी अजिबात आवडत नाही. होळी अजिबात आवडत नाही म्हणजे सेलिब्रेशन आहे पण ते रंग खेळतात ना, ते मला अजिबात आवडत नाही. म्हणजे लहानपणापासून माझं असं होतं की आई बाबा मला धक्के मारत पाठवायचे, तर जा थोडंसं उलटंय हे उलटंय. आणि माझं असं होतं, मला नाही खेळायचं, मला नाही जायचं, पण तिथे ओलं झालेलं मला ते नाही आवडत. एक लहान असताना मी अशी सुखी, मुलं होळी कशी खेळतात, म्हणजे आई बाबांना धक्के मारत बाहेर काढलं की प्लीज जा, ऍटलीस्ट बघ तरी ते काय करतायत, वाटलं तर खेळ, नाही तर नको. आणि अं, मी म्हटलं ठीक आहे मी जाते. अं, आणि मी एकदम कोपऱ्यात अशी लपून, छोटीशी होते आणि अशी बघत बसलेले आणि स्माईल करत होते की सगळे खेळतायत वगैरे. आणि तिथून एक अंकल आले, त्यांना काय वाटलं I don't know, त्यांनी एक बादली माझ्या अंगावर पाणी ओतली आणि मी एवढीशी ग, आणि मी इतकी घाबरले आणि भुरकाड पसरला तिथे. सगळे असे होळी खेळता खेळता असे स्टॉप झाले आणि त्यांना ते असं बघायला लागले की कोण एवढं जोरात भोकाड पसरतात. आणि मी भोकाड पसरला आणि मी रडत घरी गेले. आणि मला असं झालं की आई बाबांनी बाहेर येऊन त्या माणसाला असं हे करावं की असं कसं तुम्ही टाकू शकता. आई बाबा स्वतः हसायला लागले. सो मग मागे कानाला खडा की होळीच्या दिवशी लांबून बघायचं, सगळं जायचं नाही.
नंतर मला वाटतं तुला घरच्यांनी मग फोर्स केला नसेल.
नाही नाही, म्हणजे आता हे लोक जेव्हा फ्रेंड्स बोलतात की चला होळी खेळूया, तर माझं असं होतं की नाही नाही, सुखी होळी असेल त्यातल्या त्यात मी खेळलेली होळी होती.
गोड काय आवडतं? कारण सण म्हटला की बासुंदी, श्रीखंड, पुरणपोळी सगळं आलं. तुला काय आवडतं?
पुरणपोळी. किती नाही, माझा ॲपिटाईट नाही, माझा ॲपिटाईट मला बघून वाटतच असेल, दिसतच असेल, माझा ॲपिटाईट फार छोट असेल. पण हा एखाद पुरण नंतर डिपेंड की किती मोठा पुरणपोळ्या साईजवर आहे, पण दोन पुरणपोळ्या एक नॉर्मल साईजचा खाऊ शकतो. येस, तूप टाकून. पण फक्त ते फक्त ते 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 दोनच. मग झालं, माझं माझं लंच डिनर झालं.
चिराईच्या निमित्ताने आपण भेटलोय आणि रेड कार्पेटवरती छान सगळ्यांची एंट्री होते, फोटोज निघतायत. तुझी काय अशी एखादी गो टू पाक पोज आहे का अशी एखादी तुझी?
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही. मी पोज फक्त मी मे बी मी रॅम्पवरच होते. सो इथे मी म्हणजे हे असं वाटतं की अं, मी माझ्या घरीच आलोय. हे आ- एक माझं हे कुटुंब आहे वेगळं आणि छान नटून थटून मी येते, ह्यांना भेटते. सो असं असं काही नाहीये की मी पाच हा एवढा विचार नाही करत.
रेड कार्पेटवरती यायचं म्हणलं की आपल्याला असं असतं की खूप मस्त रेडी व्हायचं आणि सगळं असं छान, आणि मला असं वाटतं की तू अशी आहेस ना की तू काहीही घातलंस तरी तू छानच दिसते, तेव्हा तुला अशी काही वेगळी रेडी व्हायची काही गरज नाही. पण तरी सुद्धा इंडस्ट्रीमधली तुझी एक अशी मैत्रीण जिच्या वॉर्डरोब मधून तुला कपडे चोरायला आवडते, तर ती कोण आहे? कसं पण म्हणतो ना की हिचा फॅशन सेन्स मला आवडतो किंवा हिचा चॉईस मला आवडतो.
विचार करावा लागेल का? प्रचंड विचार करावा लागेल.
मग तुझ्या वॉर्डरोब मधले कपडे जर का तुला द्यायचे असतील तर तू कोणाला देशील? शेअर करायचं.
माझ्या वॉर्डरोबमधले कपडे जर शेअर करायचे असेल, मी एनी टाइम तुम्ही कधी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी खूप छान स्टाईलिंगही करून देईन, ज्वेलरी, हील्स वगैरे सगळं देईन मी तुम्हाला. कोणी या, मला असं काही नाही. या, okay, I am very helpful, so कोणी या.
क्या बात आहे. पण मला मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि आता छान मस्त एन्जॉय कर इकडे आणि लवकरात लवकर आमच्या भेटीला या, आम्ही वाट बघतोय. So yes, thank you so much आणि गुढीपाडव्याच्या तुला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you.